सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पक्षाची संघटना बांधणीला सुरुवात झाल्यापासून माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत हे ॲक्टिव्ह होते, परंतु गेल्या काही महिन्यांपासून ते ना पत्रकार परिषद घेत आहेत, ना शिवसेनेच्या शाखेत येत आहेत, ना त्यांचा बॅनरवरती कुठला फोटो असतो. तुम्ही त्यांचे अगदी समर्थक म्हणून तुम्ही आजपर्यंत काम केलेलं आहात, भले तुम्ही शिवसेनेत असलात तरीसुद्धा. काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
नाही, बॅनरवर सगळीकडे फोटो आहेत. आत्ता सुद्धा जे बॅनर छापले कुठले याचे महाशिवरात्रीचे, त्याच्यावर सुद्धा फोटो आहेत. आणि मधल्या काळात ते नव्हते, कारण काय, त्यांची तब्येत बरी नव्हती, डायबिटीस जास्त होता.
त्याचवेळी त्यांच्या ओरोसमध्ये पत्रकार परिषदा व्हायच्या, परंतु शिवसेनेच्या प्लॅटफॉर्मवरती ते कुठून दिसत नव्हते.
झाली झाली.
त्यांच्या कॉलेजच्या माध्यमातून ते प्रेस समोर यायचे, परंतु पक्षप्रवेश केल्यानंतर इथं शिवसेनेमध्ये ते जे काय ॲक्टिव्ह दिसायचे ते पूर्णपणे आता अनॲक्टिव्ह दिसत आहेत. तुम्ही जे म्हणताय तुम्हाला आत्ताच मी दाखवू शकतो, काही बॅनर असे आहेत की त्याच्यावर त्यांचे फोटो अजिबात नाही आहेत.
ते अनावधानाने छापायचे आहे.
असं अनावधान एकदा होऊ शकतं, बऱ्याचदा झालेलं आहे.
आता तुम्हाला जर त्यांचा नाही नाही तुम्हाला त्यांचं जर फोटो बघायचा, आता इथे एक महाशिवरात्र भराडी मातेचं हे लावलं तिथे
अगदी भैयासाहेब सावंतांनी
त्यांचा आता कसं आहे माहिती आहे, नाही नाही, या विषयावर सुद्धा मी मध्ये बोललो.
तिथे आहे फोटो त्यांचा.
हल्ली त्यांचे कार्यक्रम झाले, शिवाजी महाराजचे 130 वर्ष झाल्यानंतर हल्ली सुद्धा कार्यक्रम केला त्यांनी, कॉलेजचा केला. परंतु हल्ली त्यांना विचारल्यानंतर तुम्ही का येत नाही, त्यावेळी ते बोलले की आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी त्यांना विदर्भाची जबाबदारी दिली आणि तिथे ते कार्यरत आहेत.
म्हणजे नेटिव्ह प्लेसकडे दुर्लक्ष करायला सांगितलंय.
नाही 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 नाही, इकडचं वेगळं आहे ना, इकडचे करणारे आहेत, दीपक भाई आहे, हे आहेत.
नाही, इकडचं डिक्लेअर झालं
शेवटी सीएमनी त्यांना जे काय सांगतील, सीएम सांगतील त्याप्रमाणे ते करणार
आणि उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर प्रचाराला असणार स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे.
असणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.